नमस्कार. शेवटून ऐतिहासिक पन्हाळगड नगराहून माझे सहकारी यांच्या समवेत मी राजेंद्र मुकोरे TVNXT मराठीसाठी हा नगर परिषदेच्या निवडणुकाचा रणधुमाळी जाहीर झाल्यानंतरचा आढावा घेत आहोत. या ठिकाणी आपण 20 जागा असणार आहेत, 10 प्रभाग आहेत आणि महिलांसाठी खुलं नगराध्यक्षपद असं चुरशीचे लढत या ठिकाणी होणार आहे. जनसुराज्याचा हा विनय कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच बालेकिल्ला राहिलेला आहे, त्यामुळे बालेकिल्ला राखण्याचं एक आव्हान त्यांच्यासमोर आहे. त्याचबरोबरीने महायुतीतील इतर घटक पक्ष भाजपा, शिवसेना, शिंदे गट, अजित पवार गट यांची या ठिकाणी भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. सत्यजित पाटील मोकाशी आघाडी सक्रिय झाला, ज्यामध्ये पुन्हा एकदा चुरस वाढणार आहे आणि हा भाग नगराध्यक्षपदासाठी महिला राखीव झाल्याने सर्वच गटनेते, सर्वच पक्षाचे पुढारी आता आपल्या सहभागितेसाठी किंवा आपल्या घरातील महिलेसाठी ही फिल्डिंग लावण्यास इच्छुक आहेत. अजूनही अर्ज भरण्यास उशीर आहे, मात्र आतापासूनच गटाच्या बैठका त्याचबरोबर जोडण्याचं राजकारण या ठिकाणी सुरू झालेलं आहे. याचाच आढावा तसेच प्रशासकीय तयारी काय आहे आणि मतदारांना नेमकं काय वाटतं या संदर्भातला ग्राउंड रिपोर्ट आम्ही आपल्यासमोर यापर्यंत पोहोचवत आहोत. युनेस्को जाहीर झाल्यानंतर युनेस्कोनं या ठिकाणी ऐतिहासिक दर्जा दिल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होत आहे. तब्बल 9.5 वर्षानंतर ही निवडणूक होत आहे, त्यामुळे एक मोठी उत्सुकता सर्वच मतदारांना आहे आणि कशाप्रकारे हा कौल राहणार आहे याचा आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. पन्हाळा नगर परिषदेच्यासाठी निवडणुकीची तयारी सुरू झाली. आपण बघता पन्हाळा गिरीस्थान परिषदेचा हा नकाशा आहे. 1, 2 हे 5, 10 वॉर्ड आहेत आणि 10 वॉर्डमधून प्रत्येकी 2 उमेदवार असणार आहेत. नगर परिषद हद्द यामध्ये दिलेली आहे. राजदिंडी हा एक पहिला प्रश्न आहे, दुसरा कदमबोळ, नंतर सोमेश्वर तलाव, नंतर राधाकृष्ण मंदिर, 5 नंबरला पसाटी बुरुज परिसर, 6 नंबरला हॉटेल हिलटॉप, 3 दरवाजा परिसर, 7 नंबरला महाजन बोळ चर्च प्रांत कार्यालय परिसर, 8 नंबरला कन्या महाविद्यालय मिरशिंगे बोळ काशीद गल्ली परिसर, 9 नंबरला भालदार बोळ, फरास बोळ, वीर शिवा काशीद परिसर आणि 10व्या नंबरला पावनगड प्रवासी कर नाका, लता मंगेशकर बंगला, पाण्याची टाकी आणि साधोबा दर्गा, काली बुरुज पॉईंट असा परिसर असणार आहे. आणि ही सर्व तयारी आता प्रशासनाने या ठिकाणी पूर्ण केलेली आहे आणि पहिल्याच युनेस्कोनंतरचा युनेस्कोने ऐतिहासिक दर्जा दिल्यानंतरचा पन्हाळगडाची ही पन्हाळा नगर परिषद निवडणूक ही मोठी औत्सुक्याचा विषय ठरलेली आहे. पन्हाळा शिवसेना संघटक अनिल आपल्याबरोबर आहेत. कशी तयारी आहे आणि काय नेमकं कार्यक्रम आहे?
तर आता पाहता सर्व महाराष्ट्रभर आपल्या महायुतीचा असा टंका सगळ्या क्षेत्रातने वाजत आहे. आपले लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे यांचे जे म्हणजे लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ यांचं सर्वत्र वातावरण असं खूप चांगलं असल्यामुळे आम्ही इथं पन्हाळा हेवरती आता नगर परिषदेमध्ये एक टोटल 20 जागा आहेत आणि इथं आम्ही महायुती म्हणूनच आम्ही इथं लढवणार आहे. तर आमच्या शिवसेनेची पूर्णतः तयारी एक 10 वार्डामध्ये आमच्या पूर्णतः तयारी झालेली आहे. फक्त महायुतीचे आमचे एक बैठक झाल्यानंतर आम्ही आमची उमेदवारी जाहीर करून मोठ्या उत्साहाने आम्ही इथं लढवून आमच्या इथं महायुतीचाच आपला भगवा झेंडा आपल्या शिवरायांच्या पन्हाळ्या गडावरती आम्ही इथं लढवणार आहे, एवढंच आम्ही.
काय आपली कार्यकर्त्यांच्याकडे अर्ज मागवलेले आहेत किंवा कार्यकर्त्यांची काय तयारी कशी आहे?
नाही, नगर परिषदच्या इलेक्शनसाठी अर्ज मागून आम्ही सर्व चापसणी वार्डामध्ये केलेली आहे. 10च्या 10 वार्डामध्ये चापसणी केली आहे. या ठिकाणी खासदार साहेबांच्यावर आमची एक मिटिंग बी झालेली आहे. त्या अनुषंगाने जनस्वराजचे अध्यक्ष विनयसाहेब कोरे यांच्यावर बैठक बसून जादात जादा आम्हाला शिवसेनेला जागा मिळतील या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत आहे आणि मिळणार त्यात काय वाद नाही. आणि महायुतीचा झेंडा या ठिकाणी पन्हाळ्यावर फडकणार, त्यात काही शंका नाही.
जनस्वराज्याच्या यामध्ये आणि भाजपच्या यामध्ये मन रोलणार असं आहे का?
आणि भाजप जनस्वराज त्यांचे मित्रपक्ष काय म्हणजे महायुती म्हणून लढवायचं आहे आणि त्यानंतर त्यासाठी आम्ही तो एक ठराविक जागा मागितल्या, त्या ठिकाणी सकारात्मक आम्हाला उत्तर मिळेल अशी अपेक्षा आहे.
महायुतीमध्ये तुम्हाला चांगलं प्रतिनिधित्व मिळणार आहे.
हो, खूप चांगला प्रसाद आहे या ठिकाणी आणि पूर्ण महायुतीचे पॅनेल निवडून येईल.
सिन्नरला पालिकेच्या किंवा कुठल्या निवडणुकीमध्ये अपक्षांची भूमिका एक निर्णायक ठरते. अपक्षांना कोणताही व्हीप नसतो आणि ते एका प्रभावी भूमिका असतात. पन्हाळनगरमधून अपक्ष निवडणूक तुम्ही लढवतात, काय भूमिका आहे तुमची?
माजी म्हणजे नमस्कार, मी गोपाळ साठे.
हां,
आम्ही आता एक पॅनेल केलेलं आहे भोसले गटाचं. सतीश कमलाकर भोसले यांच्या नावाने आम्ही एक प्लॅनिंग केलं आहे आणि पॅनेलही झालं आहे आमचं तयार. आमच्याकडे इच्छुकांची बरीचशीच गर्दी आहे. काही पन्हाळ्यातल्या बऱ्याच वर्षापूर्वीपासून बरेच वर्ष त्यांची आता सत्ता होती, पण जे आम्हाला पाहिजे होतं तसं काय अजून आम्हाला त्यांच्याकडून रिझल्ट मिळाला नसल्या कारणामुळे आम्ही स्वतः स्थानिक आघाडी केलेली आहे आणि आता आम्ही ती निवडणूक लढवत आहे आणि आम्हाला त्यात 100% यश येणार हे खात्रीशीर आम्ही सांगू शकतो.
तुम्ही 10 प्रभागामध्ये 20 उमेदवार तुम्हाला मिळणार का आणि नगराध्यक्ष उमेदवार सुद्धा असणार का तुम्हाला?
आमचा स्वतःचाच नगराध्यक्ष म्हणून पद एक उभारणार आहे, भोसले साहेबांच्या मिसेस उभारतील आणि आम्हाला 20 पैकी 20 आम्ही पॅनल टू पॅनल लढवणार आहे इलेक्शन.
मोठी दिग्गज आहे जनस्वराज्याची, मोठी सत्ता इथं आहे, महायुती असणार आहे. या ह्याच्यात मतदारांकडे काय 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 मुद्द्यावर कौल मागणार आहे?
आता मतदारांची भूमिका घेऊनच आम्ही ते पॅनल तयार केलेलं आहे.
म्हणजे मतदाराचं किंवा जनमानसाचं एक इच्छा आहे म्हणून हे पॅनेल झाले असं तुमचं म्हणणं मागणी आलेली आहे.
आमच्याकडेच जास्त आता मागणी आली आहे, आमच्याकडे जास्त या लागलेत, आमच्याकडे जोरात चालू आहे.
म्हणजे अर्ज मागणी तुमच्याकडे जोरात आहे. मग चिन्ह एकच असणार काय, कसं करणार? समान चिन्ह एकच असणार.
एकच असणार आहे, एकच असणार आहे.
प्रस्थापितांना धक्का देऊन एक वेगळी आघाडी उभा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. आपल्या सर्वांना TV next परिवारच्या वतीने आपल्या प्रयत्नांना शुभेच्छा. ॲडव्होकेट मिलिंद माधव कुराडे हे पन्हाळासह पंचक्रोशीत गेले 20 वर्षांहून अधिक सक्रिय आहेत. युनेस्कोनं ऐतिहासिक पन्हाळगड घोषित केल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक होत आहे. तर व्यक्तिगत तुम्हाला नागरिक म्हणून काय वाटतं आणि पक्षसंघटना म्हणून काय तुमची भूमिका आहे?
व्यक्तिगत नागरिक म्हणून मला असं वाटतं की युनेस्कोच्या बाबतीत अजूनही नागरिकांच्या मध्ये संभ्रमावस्था आहे. युनेस्कोचं ज्या वेळेला पन्हाळा अंतर्भूत होतोय त्यावेळेला नक्की युनेस्कोच्या माध्यमातून काय पन्हाळ्याची प्रगती होती आहे, काय अधोगती होते याची कुणालाही काहीही कल्पना नाही. पण नक्की काय होणार आहे आणि काय होणार नाही याबाबत शासनाने खुलासा करावा आणि त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
आपण निवडणुकीचे पडघम वाजलेले आहेत. पुन्हा एकदा इथं महिला नगराध्यक्ष असणार आहे आणि 10 वॉर्डातून 20 उमेदवार निवडून येणार आहेत. आणि पन्हाळा हा एकमेव किल्ला असा आहे की जिथं नागरी वस्ती असणार आहे आणि ओघ पन्हाळ्यात वाढत आहे. सगळ्या युनेस्कोच्या या सगळ्यांना पन्हाळ्यात पर्यटन वाढत आहे. यापासून या निवडणुका येतात, तर तुम्ही निवडणूक लढवणार आहात आणि काय तुमचं मत आहे?
मी निवडणूक निश्चितच लढवणार आहे, पण मला पक्षाने आमच्या उमेदवारी दिली तर मी निश्चितच निवडणूक लढवणार आहे. इथं मुख्यतः जनसुराज्य शक्ती हा पक्ष असून भारतीय जनता पार्टी हा त्यांचा सहयोगी पक्ष आहे आणि ह्या दोघांच्या सहयोगातूनच इथं निवडणूक लढवली जाणार आहे.
निवडणूक पक्षीय पातळीवर होईल, जोरात होईल, पण नागरिकांनी आपलं जबाबदारीने कर्तव्य पार पाडावं असं एक नागरिक म्हणून, एक विधिज्ञ, एक वकील म्हणून तुम्ही आवाहन करा.
नागरिकांनी मुळातच असं आहे की प्रत्येकानं आपापलं काम हे प्रामाणिकपणे केलं तर हा देश नक्कीच मोठा होऊ शकतो. पन्हाळा पण जगाच्या नकाशावर यावा अशी आमची इच्छाच आहे आणि त्याबरोबर प्रत्येक नागरिकाची प्रगती त्यावर अवलंबून आहे आणि ती व्हावी हीच आमची परमेश्वराकडे इच्छा आहे.
भारतीय जनता पक्षाचे कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात कार्यरत असणारे भोसले आपल्याबरोबर आहेत. पन्हाळा निवडणूक आता होत असताना युनेस्कोने जाहीर केल्यानंतर पहिलीच निवडणूक होत आहे, तर मतदारांच्यात काय उत्साह आणि पक्षपातळीवर काय तयारी आहे?
अच्छा. पक्षाबद्दल सांगायचं झालं तर पक्षानं नेहमीच सकारात्मक भूमिका पन्हाळा किल्ल्याविषयी घेतलेली आहे. किल्ल्यावरती राजकारण आणि समाजकारण करत असताना ते नेहमीच विकासाचं करण्याचं ध्येय आमचं यापूर्वीही राहिलेलं आहे आणि इथून पुढेही राहणार आहे. आम्ही या निवडणुकीला अतिशय खेळीमेळीच्या पद्धतीनं सामोरं जात आहे. आमचे इथले जे काही प्रश्न आहेत, जे अंतर्गत प्रश्न म्हणू, तर ते प्रश्न असे आहेत की अंतर्गत रस्ता असेल, इथून पर्यायी रस्त्याची मागणी आमची आहे जी गेली कित्येक वर्ष प्रलंबित आहे. पन्हाळ्याला पर्यायी रस्ता व्हावा, त्याचसोबत आमचं क्रीडांगणाचं आरक्षण हाही आमचा मोठा प्रश्न आहे.
त्याचबरोबर गडकिल्ल्यांची डागडुजी हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर येणाऱ्या पर्यटकांची मूलभूत सोय होणे आणि पर्यटकांना इथं पर्यटनाचा आनंद लुटता यावा यासाठी होणारी उपाययोजना हेही डोक्यात आहे. त्याचबरोबर भारतीय पक्षाच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून, जसं की भारतीय जनता पार्टीचं केंद्रात, राज्यात आणि जिल्ह्यातसुद्धा सरकार आहे, तर त्याचा फायदा आणि त्याचा उपयोग कुठेतरी आम्हाला या नगरपालिकेमध्ये होऊ शकतो. विकासाचं राजकारण करताना, समाजकारण करताना याचा निश्चितच आम्हाला उपयोग होईल. निधी आणण्यासाठी आणि पन्हाळ्याचा विकास करण्यासाठी आम्हाला निश्चितच या गोष्टी सर्व प्रेरणादायी ठरणार आहेत. तर लोकांना आणि नागरिकांना आमची विनंती आहे, भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला या निवडणुकीमध्ये सामोरं जाण्यासाठी बळ द्यावं आणि त्याचबरोबर आम्हाला यश द्यावं, अशी मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना विनंती करत आहे आणि आपण संधी दिल्याबद्दल मी आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करत आहे.
निम्म्या मतदार महिला आहेत आणि यावेळी पुन्हा पुन्हा एकदा महिला आरक्षण झालेलं आहे नगराध्यक्षपदाचं, तर महिलात उत्साह कसा आहे आणि तुमचं कोण प्रबळ उमेदवार असणार आहे काय?
अच्छा, महिलांमध्ये तरी उत्साह आहेच की जसं की जाहीर झालेलं आहे की 33% आरक्षण हे इथून पुढे असणारच आहे, कायमस्वरूपी राहतील. काही मतदारसंघ जे खासदारकीचे असतील, आमदारकीचे असतील, हे नेहमीच 33% आरक्षणामध्ये राहणार आहेत. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांचे सुद्धा 33% आरक्षणामध्ये राहणार आहेत. गडावरच्या महिलांमध्ये प्रचंड असा उत्साह या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहे आणि वेगवेगळ्या गटाकडून वेगवेगळे चेहरे या ठिकाणी याच्यामध्ये भाग घेण्यासाठी किंवा नगराध्यक्ष पद लढवण्यासाठी उत्सुक आहेत. त्याचबरोबर जनसुराज्य पक्षाचे असतील आणि कोणती आघाडी होणार असेल त्याचे असेल, तर भारतीय जनता पार्टीतर्फे आम्हीही याची मागणी केलेली आहे की यावेळचं नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित असून भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही ते मागत आहोत.
युनेस्कोनं जागतिक दर्जा जाहीर केला तरी पहिलीच निवडणूक होत आहे आणि सर्वच पक्ष संघटना यासाठी उत्साहानं कार्यरत आहेत. भाजप, जनसुराज्य आणि महायुतीची आघाडी असणार आहे, महाविकास आघाडीची आघाडी असणार आहे, अपक्ष आघाडी असणार आहे आणि राज्यातील हा एकमेव नागरी किल्ला आहे. या निवडणुकीकडे महाराष्ट्राचं सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. केंद्रात राज्यात भारतीय जनता पार्टी सत्तेवर आहे आणि पन्हाळ्याचा विचार करता किंवा आपला या वारणा खोऱ्याचा विचार करता जनसुराज्य प्रबळ आहे, तर या सगळ्याची मोठ आपण कशी बनणार आहे?
या संदर्भात सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींचे जे आदेश असतील ते या ठिकाणी पाळले जातील. त्याचबरोबर चंद्रकांतदादा असतील, त्याचबरोबर धनंजयजी महाडिक असतील, अमल महाडिक असतील, सुरेशजी हाळवणकर साहेब असतील, या सर्व सन्माननीय लोकांचा या ठिकाणी जो काही विचार असेल तो घेऊन आम्ही निश्चितपणाने पुढे जाऊ. महायुती म्हणून आम्ही पुढे जाऊ आणि निश्चितपणे आम्हाला याच्यामध्ये यश मिळेल.
मारुती माने कुस्तीतलं एक मोठं नाव आहे, तसंच पन्हाळ्यातलं हे मोठं मारुती माने नाव आहे. ऐतिहासिक पन्हाळगडाचं उबाठाचे अध्यक्ष आहेत. काय निवडणुकीची तयारी आहे आपली?
निवडणुकीची तयारी म्हणजे आम्ही आघाडी म्हणून सध्या निवडणूक लढवत आहे. स्थानिक आघाडी म्हणा किंवा महाविकास आघाडी अशी सगळी एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहे.
बरं, आणि काय तयारी कशी असणार आहे किंवा काय नेमकं आहे? 9 वर्षानंतर या निवडणुका होत आहेत.
9 वर्षानंतर इलेक्शन होत आहे, बरोबर आहे, पण ह्याची तयारी आम्ही बऱ्याच महिन्यापासून म्हणा किंवा बऱ्याच दिवसापासून आमची तयारी चालू होती, ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे.
मोठ्या घटक पक्षात आता 10 वॉर्डमध्ये 20 जागा आहेत, तर त्याचं वाटप कसं होणार आहे किंवा काय नेमकं?
वाटपचं अजून काही निश्चिती झालेली नाही, पण सगळ्यांना घेऊन बरोबर घेऊन सर्वांना समान न्याय देऊन आमचे बऱ्यापैकी फायनल झालेलं आहे.
समान सर्वांना न्याय देणार. बरं, क्लिअर.
ते थोड्या दिवसात क्लिअर होईल सगळं.
आणि मतदाराला एकत्र सामोरं जाणार आहे सगळ्यांनी.
मतदाराला एकत्र सामोरं जायचा आमचा निर्णय झालेला आहे आणि एकत्रच आम्ही स्थानिक आघाडी एकत्र लढवणार आहे.
युनेस्कोनं पन्हाळ्याचा ऐतिहासिक हे जाहीर केल्यानंतरचं पहिलीच निवडणूक होत आहे, तर काय मतदारात काय उत्साह नेमका आहे?
ते काय आम्ही बऱ्याच दिवसापासून तो मुद्दा आमच्याकडे आहेच. म्हणजे ॲक्च्युली काय परिस्थिती आहे, सत्ताधाऱ्यांनी त्याविरोधात किती हे केलं, सपोर्ट लोकांना केला, ते मुद्दा आमच्याकडे राहणार आहेत. बाकीचं काही विकासात्मक मुद्दा आहेत ते आम्ही पुढं लोकांच्या पुढं आणणार आहे.
ठीक आहे. आपल्या सर्वांना TV next परिवारातर्फे निवडणुकीसाठी शुभेच्छा.
नमस्कार, मी माधवी शिंदे, तहसीलदार पन्हाळा. नुकताच 4/11/2025 रोजी राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिका निवडणुकीचा प्रोग्रॅम घोषित केलेला आहे. त्याच्यामध्ये मी पन्हाळा नगरपालिका क्षेत्रासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कामकाज पाहणार आहे. माझ्यासोबत पन्हाळा नगरपालिकेचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी, त्याचबरोबर निवडणूक आमचे नायब तहसीलदार संजय वळवी हे दोघेजणं सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करणार आहेत. आपल्याकडे नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा जो कालावधी आहे तो 10 तारखेला सुरू होतो आहे. 10 ते 17 तारखेपर्यंत आपण अर्ज स्वीकारणार आहे. त्यानंतर ही जी आपल्याला नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची आपली जागा ही पन्हाळा नगर परिषद कार्यालय इथे आहे आणि छाननी ही आपली 18 तारखेला होणार आहे, नामनिर्देशन पत्राची छाननी. आणि मागे घेण्याची जी आपली जागा आहे त्या दिवशी आपल्याला ती देखील आपल्याला मागे घेण्याचा अंतिम दिनांक हा 21/11 असून पन्हाळा नगर परिषद कार्यालय येथेच माघार देखील उमेदवारांची जर काही घ्यायची असेल तर तोही तिथेच घेतला जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याला पुढचा सगळा प्रोग्राम आणि आयोगानं व्यवस्थित आखून दिलेला आहे. याच्यामध्ये 2 तारखेला आपल्याला मतदान घ्यायचं आहे आणि 3 तारखेला निकाल जाहीर करायचा आहे. आपला हा आयोगाचा प्रोग्राम आपल्याला आला आहे, त्याप्रमाणे आम्ही कामकाज सुरू केलेलं आहे. आता निवडणुकांचे संबंधित सर्व पथकांची स्थापना आम्ही केलेली आहे आणि त्याच्या संदर्भातले आदेश आम्ही आता पारित केलेले आहेत आणि बाकी सर्व तयारी आमची त्या अनुषंगानं चालू आहे.
मॅडम, किती उमेदवार आहेत आणि किती प्रभाग किती आहेत आणि
प्रभाग 10 आहेत आणि सदस्य म्हणजे संख्या 20 आहे आणि नगराध्यक्ष हां एकूण आपले ह्याच्यापूर्वी प्रभाग रचना, अंतिम प्रभाग रचना, त्याचबरोबर अंतिम मतदार यादी आणि आरक्षण या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
महिलांसाठी खुला आहे?
आता पुढचा प्रोग्राम सुरू झालेला आहे.
प्रशासकीय तयारी कशी झाली किंवा प्रशिक्षण वगैरे ते झालं?
प्रशिक्षणाच्या तारखा अजून आमच्या ठरलेल्या नाही आहेत, पण आमची पथकं जी आहेत वेगवेगळी, मनुष्यबळ व्यवस्थापन पथक, संगणीकरण पथक, नामनिर्देशन अर्जाचं स्वीकृती करणारे पथक, त्याचबरोबर साहित्याचं पथक, मतदान केंद्रावर जे प्रशिक्षण देणार आम्ही ते पथक, ह्या सगळ्यांची आमची ऑर्डर्स आता झालेली आहेत.
अर्ज भरताना थोडं ऑनलाईनला समस्या येते किंवा शेवट 2 दिवसात फार ब्लॉक होतं, तर इथं जे ई सुविधा केंद्र आहेत त्यांच्याशी पण आपण ते पण आणि ऑनलाईन पण भरता येईल, दुसरी ऑफलाईन कशी पद्धत दोन्ही असणार आहे.
ह्याच्यामध्ये आपल्याला यावेळेस 4/11चं ते पत्र आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की यावेळेस जे अर्ज आहेत ते मुख्यत्वे ते सॉफ्टवेअरद्वारेच, म्हणजे जे आपल्याला प्रणाली विकसित केलेली आहे त्याद्वारेच आपल्याला स्वीकारायचे सांगितलेले आहेत. आणि त्यामध्ये सहजरीतीने भरता यावे यासाठी महाआयटीच्या मदतीने एक सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे आणि नामनिर्देशन पत्र व शपथपत्रातील माहिती भरणे उमेदवारांनी त्या सॉफ्टवेअरद्वारेच अपेक्षित आहे. आणि विहित त्याच्यामध्ये स्वाक्षरी केलेला, अशा प्रकारे भरलेला व स्वाक्षरी केलेला नामनिर्देशन पत्राचा अर्ज हा नामनिर्देशन पत्र म्हणून ग्राह्य धरण्यात येईल असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. जर उमेदवारांना किंवा इतर काही लोकांना म्हणजे या संदर्भामध्ये काही माहिती हवी असेल तर आम्ही त्यानुसार पण सोमवारपासून इथे एक व्यक्ती अपॉइंटमेंट एका आमच्या कर्मचाऱ्यांची अपॉइंट करून घेणार आहे की जे तुम्हाला आवश्यक माहिती तिथं उपलब्ध करून देतील.
मतदार अधिकारी त्याचबरोबरीने आपण मतदार जागृतीसाठी किंवा डमी आपण काय मतपत्रिका करून डेमो दाखवून त्याचं काही प्रशिक्षण देणार आहे मतदारांसाठी काही?
मतदारांसाठीचं आत्ता अजून आपल्याकडं स्वीपमधली ॲक्टिव्हिटी किंवा पुढं काय अद्याप आलेली नाही आहे, पण याच्यापूर्वी सगळ्या ॲक्टिव्हिटीज ह्या झालेल्या आहेत आपल्या. आणि जर काही एका म्हणजे आपल्याला असं एक व्यक्ती दोन प्रभागात असेल तर असं काही कुठेही मतदान करता येणार नाही आहे किंवा ती इथं कसं नगरपालिका कार्यक्षेत्र हे त्या म्हणजे इतर मोठ्या विधानसभा लोकसभेच्या तुलनेने हे छोटं असतं, त्यामुळं लोकं लगेच ओळखली जातात आणि अशा प्रकारचं काही बोगस किंवा असले प्रकार इथं होणार नाहीत आणि याच्याबाबतची संपूर्ण दक्षता आम्ही प्रशासन म्हणून घेऊ. मी पन्हाळा नगरपालिका अंतर्गत कार्यक्षेत्र जे आहे त्या सर्व नागरिकांना या ठिकाणी आव्हान करू इच्छिते की आपण जी आपली निवडणूक आहे 2 डिसेंबर 2025 रोजी नगरपालिकेची, तर त्या सर्व या निवडणुकीला सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, सर्वांनी मोठ्या प्रमाणात येऊन मतदान करावं आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा.
शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी असा संदेश देणारा हा ऐतिहासिक पन्हाळगड किल्ला आणि या ठिकाणी युनेस्कोनं ऐतिहासिक दर्जा दिल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होत आहे. या निवडणुकीसाठी महिला 20 जागांसाठी निवडणूक 10 प्रभागात होत आहे आणि त्याचबरोबरीने महिला खुलं आरक्षण हे नगराध्यक्षपदासाठी आहे. त्यामुळे अत्यंत चुरशीने ही निवडणूक लढत होणार आहे. महिला आणि युवतीमध्येही पुन्हा एकदा यामध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. विविध पक्ष संघटना असतील, महायुती आणि महाविकास आघाडी आणि अपक्ष आघाडी अशी तिहेरी लढत होणार की दुहेरी लढत होणार याकडे सर्वांचं उत्सुकतेनं लक्ष लागलेलं आहे. आजचा हा ग्राउंड रिपोर्ट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. विविध पक्ष संघटना, शासकीय पातळीवर झालेली तयारी या सर्वांची माहिती, नागरिकांचे मतदारांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी माध्यम प्रतिनिधींच्या प्रतिक्रिया आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आणि यानंतर निवडणूक अर्ज भरल्यानंतर खरी रंगत येणार आहे. माघारीनंतरची तर प्रचंड प्रमाणात मतदारांची रणधुमाळी उतरणार आहे. ह्या सर्व घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार राहणार आहोत. रितेश सावंत, मी राजेंद्र मकोटे, TV next मराठीसाठी पन्हाळगडावरून. निवडणुकीच्या अशाच अपडेट पाहण्यासाठी TV next Marathi पाहत राहा. धन्यवाद.